पवनी तालुक्यातील चिचाळ येथे जिजाऊ महिला सहकारी पतसंस्था मर्यादित चिचाळ रजिस्टर नंबर चारशे एकतीसच्या वतीने वार्षिक सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आलेले होते. सर्वप्रथम आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले जिजाऊ व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम अभिवादन करण्यात आले. त्यानंतर स्वागत गीत घेण्यात आले व संपूर्ण पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले व संस्थेच्या वतीने सामाजिक बांधिलकी जाणीव ठेवून संस्थेच्या वतीने या वार्षिक आमसभेत प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे यांचा सामाजिक व पत्रकार क्षेत्रातील विशेष योगदानाबद्दल संस्थेचा अध्यक्ष मनीषा नंदपुरे, संस्थापक राजेश नंदपुरे, स्वीकृत संचालक उपसं उपसरपंच जगतराम गभणे, स्वीकृत सदस्य चुनीलाल लांजेवार, स्वीकृत संचालक ज्येष्ठ मार्गदर्शक जयरामजी दिधोरे व संपूर्ण संस्थेचा सभासदांच्या उपस्थितीत शॉल, श्रीफळ, सन्मानचिन्ह, पुष्पगुच्छ व doctor A P J Kalam नावड्यांचं पोर ते राष्ट्रपती एक रोमहर्षक कहाणी हे पुस्तक भेट देऊन पतसंस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे दहावी व बारावीमध्ये प्रथम व द्वितीय येणारा विद्यार्थी व विद्यार्थिनींचा doctor A P J Kalam पुस्तक व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता लक्ष्मी डोकरे, वर्षा जीपकाटे, सुनंदा नंदपुरे, मंजुषा गबने, धनश्री लोहकर, अलका शास्त्रकार, पूजा रामटेके, रेखा शेंद्रे, प्रीती काटेकाय, चंदा शास्त्रकार व जिजाऊ महिला सहकारी पतसंस्थेचा सर्व महिला भगिनी यांनी कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता सहकार्य केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मनीषा नंदपुरे यांनी केले तर अहवाल वाचन व्यवस्थापक आकाश घटारे यांनी केले. कार्यक्रमाचे संचालन मीनाक्षी लेंडे व आभार मुकेश रामटेके यांनी मानले.